नमस्कार. इंग्रजी वाचलेलं कळत नाही या भागामध्ये आपलं स्वागत आहे. लेक्चरला सुरुवात करण्यापूर्वी सर्वप्रथम तुमचे सगळ्यांचे आभार, कारण मी पहिल्या लेक्चरमध्ये असं सांगितलं होतं की तुम्हाला जर गरज असेल आणि तुमच्या रिस्पॉन्सवरूनच मी ठरवणार ही सिरीज जी आहे ती आपण कंटिन्यू करायची की नाही. आणि पहिल्याच व्हिडिओजला तुम्ही खूप चांगला प्रतिसाद दिलात आणि त्याच्यावरून मला कळलं की तुम्हाला ही सिरीज चालू ठेवायची आहे. आणि मग मी अजून जास्त तुम्ही म्हणा की मोटिवेट होतो अशा वेळी जेव्हा तुम्ही चांगला रिस्पॉन्स देता. सो आज आपण शिकणार आहोत is M R. खरं तर हे टू बीचं रूप आहे आणि जेव्हा is M R डोक्यामध्ये येतं, जेव्हा कधीही आपण is M R वाचतो वाक्यामध्ये, आपल्या डोक्यामध्ये काय असतं? 90% स्टुडंटच्या डोक्यामध्ये असतं is M R म्हणजे आहे. कारण आपल्याला लहानपणापासून हे शिकवलेलं आहे, <clears throat> sorry, आपल्याला लहानपणापासून हे शिकवलेलं आहे की this is cat, बरोबर, म्हणजे ही कॅट आहे. सो जनरली आपल्या डोक्यामध्ये सतत हाच प्रश्न असतो की इजचा अर्थ आपल्याला आहे घ्यायचा आहे. पण मी तुम्हाला एवढ्या स्ट्रक्चर शिकवेन जिथे तुम्ही जेव्हा इज येईल त्यावेळी तुम्ही कसा विचार करू शकताय. So yes, definitely is M आरचा एक अर्थ आहे आहे, असणे. जेव्हा एखाद्याची अवस्था सांगताय, एखाद्याचं प्रोफेशन सांगताय, त्यावेळी त्याचा अर्थ आपण आहे असाच घेतो. जसं की आता पहिलं वाक्य बघा, जेव्हा सब्जेक्टच्या पुढे is M R येईल, म्हणजे आता मी एखादा सब्जेक्ट कोणीतरी घेतो आहे ही, आणि हीच्या पुढे मी जर इज वापरतो आहे तर ऑफकोर्स एवढ्यावरून तुम्हाला काय वाटतं, तो आहे, बरोबर, आणि ते बरोबरच आहे. कधी जेव्हा त्याच्या पुढे जर तुम्ही एखादं नाऊन किंवा ॲडजेक्टिव्ह यूज करत असाल, म्हणजे तुम्ही एखादा कुठला तरी नाऊन किंवा ॲडजेक्टिव्ह यूज केला, जसं की मी अपसेट म्हणेन, ओके, he is upset, तर मला त्याची अवस्था सांगायची आहे. सो यावेळी मी अर्थ काय लावेल, तो नाराज आहे. सो is काय करतोय, ह्या व्यक्तीची ही जी अवस्था आहे अपसेटची, ती अवस्था सांगतोय. लक्षात आलं का? सो सिम्पली तुम्ही ॲडजेक्टिव्ह यूज केला आहे, नाऊन तुम्ही यूज करू शकता, जसं एखादं प्रोफेशन सांगू शकता, he is a teacher, त्यावेळी तुम्ही त्याची प्रोफेशन सांगताय, तो कोण आहे हे सांगताय. सो सिम्पली इजचा हा एक अर्थ आहे जो सगळ्यांना माहिती आहे. आणि एक लक्षात ठेवा, जेव्हा कधी ह्याला नॉट लावतो तेव्हा नाही असा अर्थ होतो. सिम्पली जर हा इज पुढे आला वाक्याच्या, is he upset, तेव्हा तो इंग्रजीमध्ये नेहमी प्रश्न होतो. लक्षात ठेवा, वाक्य तेच राहतं, तो नाराज आहे, फक्त इज पुढे म्हटलं की त्याचा मराठी अर्थ होतो तो नाराज आहे का. लक्षात आलं का? पुढे बघूया, जर सब्जेक्टच्या पुढे is M R वापरला, पुन्हा तीच गोष्ट, मी सब्जेक्ट आत्ता यावेळी शी घेतोय, आणि शीच्या पुढे तुम्हाला is, M, R हे तर तुम्हाला माहिती आहे, डिपेंड असतं सब्जेक्ट, त्याच्यावरून तुम्ही is, M, R पैकी एक कुठलाही टू बीचं रूप घेता. सो शी आल्यानंतर तुम्ही इज बघता. पण आता यावेळी जर तुम्ही कुठलाही नाऊन किंवा ॲडजेक्टिव्ह घेतला नाही आणि तुम्ही व्हर्ब घेताय, लक्षात आलं, आणि त्या व्हर्बला ING लावताय. मग आता तुम्ही समजा रीड शब्द घेतला, रीड म्हणजे काय? वाचन. आणि त्या रीडला जर तुम्ही ING लावलं, इंग्रजीमध्ये कुठलीही क्रिया जेव्हा ING लागून येते तुम्हाला माहिती आहे ती कंटिन्युअस टेन्स दाखवत असते. मग हा हीच काय करतोय, तर ही जी ॲक्शन आहे ती प्रेझेंटमधली आहे हा सांगण्याचा तो प्रयत्न करतो. आणि जेव्हा त्याचा मराठी अर्थ तुम्ही लावता, त्याचा मराठी अर्थ होतो की ती वाचत आहे. सो इजचा अर्थ इथे सुद्धा तुम्हाला आहेच भेटतोय, बरोबर. पण ही क्रिया चालू आहे, हा इज प्रेझेंटमध्ये तुम्हाला हे सांगत असतो. आता इथे पुढे बघा, जेव्हा आपण म्हटलं मी आता इथे सब्जेक्ट I घेतोय, ओके. आता आयच्या पुढे मी काय वापरणार? I is तर म्हणू शकणार नाही, I am, I R नाही म्हणू शकणार, सो I am. आता ह्याचा जनरली तुम्ही अर्थ काय घेता? I am म्हणजे मी आहे, बरोबर. पण आता याच्या पुढे जर तुम्ही टू वापरून जर कुठलं क्रियापद लिहिताय, okay, I am to go, तर याचं मिनिंग तुम्ही काय लावणार? I am to go म्हणजे मला जायचं आहे, मला जायचं आहे, म्हणजे ही जी क्रिया आहे ती करायची आहे. ओके, म्हणजे I am ह्याचा अर्थ तर मीच आहे, पण ही जी क्रिया आहे ना जाण्याची, टू गो, मला मी काय आहे तर टू गो, मी जायला आहे म्हणजेच मला जायचं आहे. सो बऱ्याच मुलांचं काय होतं, I have to go, I want to go, याचा पण मिनिंग मला जायचं आहे असंच होतं आणि त्यामुळे जरा कन्फ्युजन होतं, पण त्याचं मिनिंग तोच आहे, मला जायचं आहे. पण हे थोडंसं प्री प्लॅन असतं. I am to go म्हणजे आम्ही ठरवलं आहे आणि आता मला जायचं आहे. सो हा थोडंसं त्याचं मिनिंग होतं. आता सगळ्यात महत्त्वाचा, या सगळीकडे आपण आहे असाच अर्थ घेतला आहे, बरोबर, कारण ही सगळी जे ना ॲक्टिव्हची वाक्य असतात. आता तुम्ही म्हणा सर ॲक्टिव्हची वाक्य म्हणजे काय? ॲक्टिव्हची वाक्य म्हणजे वाक्याच्या सुरुवातीला जेव्हा तुम्हाला सब्जेक्ट दिसतोय त्यावेळी ती ॲक्टिव्हची वाक्य, सब्जेक्टने स्टार्ट होणाऱ्या वाक्यालाच ॲक्टिव्हचं वाक्य म्हणतात. पण जेव्हा वाक्याची सुरुवात ऑब्जेक्टने होते, आता तुम्ही म्हणा सर हे कसं कळतं की हा ऑब्जेक्ट आहे? तर इंग्रजीमध्ये एकदम सिम्पल कन्सेप्ट आहे. जर तुम्हाला कधीही is, M, आरच्या पुढे जर क्रियापदाचं तिसरं रूप दिसलं, हे नेहमी लक्षात ठेवा. इवन कुठल्याही हॅड सोडून कुठल्याही सहाय्यकारी क्रियापदाच्या ऑक्झलरी वर्बच्या पुढे जर व्हर्बचं थर्ड फॉर्म दिसत असेल ना, तर 90% तर ते पॅसिव्हचंच वाक्य असतं, काही अपवादात्मक वाक्य सोडली तर. सो सिम्पली त्यावेळी मात्र जो पहिला शब्द असतो तो सब्जेक्ट नसतो, तो ऑब्जेक्ट असतो. आता तुम्ही हे समजून घ्या मी काय सांगतोय. से समजा मी पुन्हा इथे घेतलं ही. ही म्हणजे कोण? तो, बरोबर. आता ह्याच्या पुढे मी is M आरपैकी एक लावला, he is, he is. Okay. आता ह्याच्या पुढे मला एखादी क्रिया घ्यायची आहे. आता मी अनेक क्रिया आहेत, त्याच्यातली कुठलीही मी क्रिया घेऊ शकतो, बरोबर. सपोज मला एक क्रिया घ्यायची आहे पनिश. पनिश म्हणजे शिक्षा करणे, पण मी त्याचं थर्ड फॉर्म यूज करणार. आता हे वाक्य मी अजूनही वाढू शकतो, पण जर तुम्हाला वाक्याचा अर्थ समजून घ्यायचा असेल तर सुरुवातीलाच हे जे सब्जेक्ट वर्ब ॲग्रीमेंट असतं तिथेच अर्थ कळतो. बाकी पुढे तुम्ही जे काही असतं in the school, in the class, असं काही पुढे म्हणू शकता. ठीक आहे. सो आता ह्याचा मिनिंग लावताना बरीच मुलं कन्फ्यूज होतात, कारण तुम्ही आता काय याचा अर्थ लावणार? तर तुमच्यातले बरेच जण he is म्हणजे तो आहे, पनिश म्हणजे शिक्षा करणे, आणि मग तुम्ही काहीतरी त्याने शिक्षा केली वगैरे असं काहीतरी अर्थ लावता. नो, यावेळी हा जो ही आहे हा ऑब्जेक्ट आहे. याचा अर्थ ही जी क्रिया आहे ना हा करणार नाही, तर ही क्रिया ह्याच्यावर होते. लक्षात आलं का? म्हणूनच त्याला ऑब्जेक्ट म्हणतात. सो जेव्हा कधी तुम्ही इजच्या पुढे व्हर्बचं थर्ड फॉर्म दिसेल त्यावेळी अर्थ असा लावायचा की हा जो आहे, हा जो तो आहे, त्याला शाळेमध्ये शिक्षा होते. सो बऱ्याच जणांना हे पॅसिव्ह कळत नाही आणि त्यामुळे घोळ होतो. सो जेव्हा कधीही तुम्ही असं बघताय ना, I am taught Sanskrit in school, तेव्हा त्याचा अर्थ मी शिकवतो असं घेऊ नका. I am taught, taught हे थर्ड फॉर्म आहे. सो मला शिकवतात शाळेमध्ये संस्कृत असा अर्थ घ्या. लक्षात आलं का? So simply he is tortured in society, तर तो टॉर्चर करत नाही आहे सोसायटीला, सोसायटीत त्याला टॉर्चर केलं जातं. He is tortured. लक्षात आलं? मोबाईल is used म्हणजे मोबाईल नाही वापरत कोणाला, मोबाईल is used म्हणजे मोबाईलचा वापर होतो सिम्पली. सो I hope he concept तुम्हाला कळली असेल. आता जर सेम पॅसिव्हचं वाक्य V3 आलं म्हणजे ते पॅसिव्हचं वाक्य, पण अजून एक गोष्टीमध्ये इजच्या पुढे येऊ शकतं. जसं आता बघा he is, आणि जर ह्या इजच्या पुढे जर तुम्ही बीइंग शब्द बघितला, बीइंग, आणि त्याच्यानंतर व्हर्बचं थर्ड फॉर्म तुम्हाला दिसलं. ओके, आता पुन्हा लक्षात घे, जेव्हा तुम्हाला थर्ड फॉर्म दिसतंय तुम्हाला समजलं पाहिजे हा जो ही आहे तो ही क्रिया करणार नाही आहे, तर ती क्रिया त्याच्यावर होईल. पण हा जो बीइंग आहे ना, हे पॅसिव्हमध्ये वाक्य कंटिन्युअस आहे हे सांगण्यासाठी आलेला असतो. म्हणजे वाक्य हे पॅसिव्हचं आहे आणि हे वाक्य कंटिन्युअस फॉर्ममध्ये आहे हे सांगण्यासाठी तुम्हाला तो बीइंग वापरता येतो. जसं मग याचा अर्थ काय घेणार, त्याला ही जी शिक्षा आहे ती त्याच्यावर चालू आहे असं तुम्हाला सांगायचं असेल तर मराठीत काय म्हणणार? त्याला शिक्षा होत आहे. सो सिम्पली ज्या ज्या क्रिया तुम्हाला दिसत आहेत की एखाद्याच्यावर होत आहेत, तर तुम्हाला बिईंगमध्ये बोलता येतं. जसं की तुम्ही म्हटलं की trees are being cut, तर झाडं तोडली जात आहेत. लक्षात आलं का? Dirt is being remove, dirt remove केला जात आहे, काढला जात आहे. Mobiles are being repaired in the shop, दुकानात मोबाईल रिपेअर केले जात आहेत. सो सिम्पली बीइंग वापरला तर तुम्हाला ते क्रिया चालू आहे असं पॅसिवाईजमध्ये सेन्स देतो. काही वेळा तुम्ही टॉकिंगमध्ये बिईंगच्या ऐवजी गेट शब्दाचा वापर बघता, जसं की he is getting punished किंवा इथे सुद्धा he gets punished असं इंग्रजी तुम्ही ऐकता. हे टॉकिंगमध्ये चालतं, पण लिटरेचर म्हणजे पुस्तकांमध्ये तुम्हाला ही रचनाच दिसेल, लक्षात ठेवा. त्यानंतर हे एक खूप छान आहे एक कन्सेप्ट. सब्जेक्टनंतर जर तुम्ही is M R बघताच म्हणजे तुम्हाला माहितीच आहे. समजा मी म्हटलं शी आणि त्याच्यापुढे इज वापरलं, पण जर शी इज नंतर मी जर हे शब्द वापरत असेल ना, जसं की आता इथे मी तीन दिलेत, she is about to. So हा जो अबाउट टू जो आहे तो काय करतोय? किंवा मी म्हटलं शी इज आणि जर त्याच्यापुढे मी गोईंग टू म्हटलं, शी is going to, तर तुम्हाला आश्चर्य वाटेल, पण हे फ्युचर टेन्स आहे. सो जेव्हा आपण असं म्हणतो ना, I will kill you, I will kill you जर तुम्हाला म्हणायचं नसेल तर ह्या दोन रचना तुम्ही यूज करू शकता. जसं की she is about to kill him. So she is about to kill him म्हणजे ती त्याला आत्ता ठार मारणार आहे. लक्षात आलं? She is going to beat him, ती त्याला फटकवणार आहे. सो सिम्पली जेव्हा तुम्हाला विल वापरायचं नसतं त्यावेळी ह्या विलसाठी पर्यायी रचना आहेत. पण अर्थातच विल थोडंसं लाँग ड्युरेशनमध्ये, अगो पुढच्या फ्युचरमध्ये, तर अबाउट टू किंवा गोईंग टू हे फास्ट आता होणारच आहे. ही जी क्रिया आपण सांगतो ना, असं होणारच आहे आता जाऊन. सो त्याच्यासाठी तुम्ही अबाउट टू किंवा गोईंग टू वापरता. म्हणजे जसं शी is going to, मी जसं म्हटलं beat him, she is going to beat him. So दोघांचा अर्थ एकच आहे. सो I hope <clears throat> इथे मी इथे दोघांचा पण अर्थ देतो आहे. ओके, ती त्याला मारणार आहे. सो सिम्पली हा आहेचा अर्थ येतो, लक्षात ठेवा. ओके, म्हणजे विलचा अर्थ इथे येतोय. सो is about to किंवा is going to म्हणजे प्रेझेंट नाही आहे. त्यानंतर अजून एक असाच एक शब्द असतो एबल टू. जसं की आता he is आणि त्याच्या पुढे जर तुम्ही एबल टू बघताय तर ही सुद्धा एक रचना आहे.
जी एक पर्यायी रचना आहे. जसं मी इथे शिकवलं की विलसाठी अबाउट किंवा गोईंग टूचा वापर बऱ्याच ठिकाणी केला जातो, तसं कॅन जो मॉडल आहे इंग्रजीमध्ये, जसं कॅन कशासाठी वापरतो आपण, जसं की he can read fluently, he can drive a car. So तो काय करू शकतो हे सांगण्यासाठी आपण कॅन वापरतो. तर सिम्पली जेव्हा तुम्ही इजच्या पुढे एबल टू बघता त्यावेळी ती कॅनची लँग्वेज असते, लक्षात ठेवा. जसं he is able to, so he is able to drive a car. So simply able टूचा अर्थ आहे की तो कार ड्राईव्ह करायला समर्थ आहे, म्हणजेच तो कार ड्राईव्ह करू शकतो. हाच त्याच्यातून अर्थ तुम्हाला घ्यायचा आहे. सो I hope हा दुसरा व्हिडिओसुद्धा तुम्हाला खूप युजफुल ठरेल. आणि जसं पहिल्या व्हिडिओजला तुम्ही कॉमेंट्स करून मला प्रतिसाद दिलात, तसं याही वेळी कॉमेंटची वाट मी बघतो आहे. त्याचबरोबर लाईक डेफिनेटली तुम्ही केलं असेलच आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये, रिलेटिव्ह सर्कल्समध्ये, व्हॉट्सॲप ग्रुप असेल तुमचा तर त्याच्यामध्ये हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.